सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी रक्षाबंधन हा सोन्यासारखा सण आलेला आहे. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असा काठोकाठ भरून ओसंडणारा आनंद आपल्याला श्रावणात आढळतो. या महिन्यात अनेक सणांची नुसती गर्दी असते. त्यातीलच एक वैशिष्ट्यपूर्ण सण म्हणजे राखी पौर्णिमा. राखी म्हणजे रक्षा करणे, एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. बघा, वैदिक काळापासून रक्षाबंधन किंवा रसमंगळ या संस्काराची प्रथा रुजू आहे. श्रीकृष्णांच्या करंगळीला सुदर्शन चक्राचा घाव लागला तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णांवर आली. श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानत होते. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिची रक्षा केली. जिथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे सर्व देवी देवता वास करतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र नातं असतं. बहिणीच्या मनात आई वडिलांबद्दल आदराची भावना असते, तसेच भावाबद्दल अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. त्याची प्रगती व्हावी म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी देवांजवळ कायम प्रार्थना करत असते. या पौर्णिमेचे म्हणजे रक्षाबंधन पौर्णिमेचे आणखीन एक पवित्र नाव आहे, म्हणजे पोवती पौर्णिमा. पोवती याचा अर्थ पवित्र असा सुद्धा मानला जातो. बघा किती सुंदर सण आहे. भावा बहिणींच्या सुंदर नात्याचा, पवित्र नात्याचा सण म्हणजे राखी पौर्णिमा, रक्षाबंधन. तर या 9 ऑगस्ट 2025ला रक्षाबंधनाचा सोन्यासारखा सण आलेला आहे. म्हणजे पौर्णिमा तिथी, नारळी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला 9 ऑगस्ट शनिवार रोजीच राखी पौर्णिमा, रक्षाबंधनाचा पवित्र नात्याचा, भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण, वर्षातला सर्वात मोठा सण आपल्याला आनंदाने साजरा करायचा आहे. राखी पौर्णिमेचा सण आला की बघा 15-20 दिवस आधीच आपले बाजार सुसज्ज होत असतात राखी विकण्यासाठी आणि आपण सर्व बहिणी भगिनी सर्वच महिला आपल्या भावासाठी छान अशी सुंदर सगळ्यात वेगळी राखी निवडून आणि विकत आणत असतो. तर महिलांनो, भावासाठी राखी खरेदी करत असाल तर हिंसक प्राण्यांचे चित्र असतील, चित्रविचित्र आकाराच्या राख्या अजिबात घेऊ नका. लहान मुलं असतील, लहान बहिणी कार्टूनच्या वगैरे राख्या घेतल्या तर एक वेळेस ठीक आहे, पण आपला भाऊ मोठा आहे तर त्याला कार्टूनच्या वगैरे राख्या घेऊ नका, हिंसक प्राण्यांच्या राख्या घेऊ नका, काळ्या रंगाच्या राख्या अजिबात घेऊ नका. छान अशा लाल, भडक, पिवळी, तुम्हाला जो रंग आवडतो त्या रंगाच्या घेऊ शकतात. बऱ्याच राख्यांवर देवांचे चिन्ह सुद्धा असतात. आता देवांच्या चिन्हाच्या राख्या तुम्ही खरेदी करत असाल तर भावाला जेव्हा राखी बांधाल तेव्हा सांगून ठेवा भावाला की राखी जेव्हा आपोआप हातातून निघेल किंवा काढणार असेल राखी भाऊ हातातून तर तो राखी ती निर्माल्यात टाकायला सांगून द्या भावाला. इतरत्र पाय पडतील राखीवर, आपल्या देवी देवतांचा अपमान होईल, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही. मग तुम्ही देवांच्या चिन्हाच्या राख्या घेऊ शकता, पण भावाला नक्की सांगून ठेवा की ती राखी नंतर आपोआप निघाली हातातून तर ती निर्माल्यात टाक, विसर्जनात टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर राखी पौर्णिमेला आपल्याला महिलांनो दोन राखी, गोंड्याच्या दोन राखी का होईना, तुम्हाला जास्त आणायच्या असतील गोंड्याच्या लहान लहान, अगदी 10 रुपये तुम्हाला 4-5 राख्या मिळून जातील बारीक बारीकशा. त्या गोंड्याच्या राख्या, पहिली राखी आपल्याला गणपती बाप्पाला बांधायची आहे, दुसरी राखी बाळकृष्णाला किंवा आपल्या स्वामींना नक्की बांधायची आहे महिलांनो. आणि मगच आपल्याला भावाला औक्षण करून राखी बांधायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पाला औक्षण करा, गणपती बाप्पाला गोडाधोडाचा नैवेद्य ठेवा, गणपती बाप्पाला राखी बांधायची आहे. तुम्हाला नाही बांधता आली मूर्तीला, पण बाप्पाजवळ, बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, तुमचे जे देवी देवता तुम्ही मानतात, ज्या देवी देवतांना, त्यांच्या पुढं तुम्हाला एक किंवा दोन दोन राख्या तरी ठेवायच्याच आहे. औक्षण करा, हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान अशी पूजा करून औक्षण करायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, मिठाई ठेवा, साखर ठेवा देवघरात आणि मगच आपल्या भावाला औक्षण करून ओवाळायचं आहे, राखी बांधायची आहे. आधी आपल्या देवांना, तुम्ही ज्या देवांना मानतात त्यांना दोन गोंड्याच्या राख्या महिलांनो आपल्या देवघरात जरूर बांधायच्या आहे. तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेल्या तर स्वामींसमोर सुद्धा दोन राख्या गोंड्याच्या नक्की ठेवा आणि गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, सुंदर अनुभव येतील. प्रत्येक क्षणी देव तुमच्या पाठीशी राहतील, तुमच्या भावाचं कायम रक्षण होईल. म्हणून दोन गोंड्याच्या राख्या राखी पौर्णिमेच्या दिवशी पहिल्या दोन गोंड्याच्या राख्या आधी आपल्या देवांना अर्पण करा महिलांनो, भगिनींनो, आणि मग आपल्या भावाला औक्षण करून राखी बांधायची आहे.
आता राखी पौर्णिमेला सकाळी आपण लवकरच उठणार आहोत आणि नारळी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा आहे राखी पौर्णिमेच्या दिवशी. तर प्रत्येकाने आता पौर्णिमा प्रारंभ 8 तारखेला दुपारी होणार आहे, तोवर आपली आंघोळ वगैरे झालेली असणार. मग आपण आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. मग ती वस्तू आपल्याला 9 तारखेला सकाळीच लवकर उठायचं आहे राखी पौर्णिमेच्या दिवशी, श्रावण पौर्णिमेच्या दिवशी. आणि प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तुरटीचा खडा, अगदी बारीकसा तुरटीचा खडा आणि थोडंसं खडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. ज्यांना घरात पैसा टिकून राहावा, आयुष्यात पैसा यावा, लक्ष्मी आपल्याजवळ खेचून यावी, तुमचा शुक्र किंवा चंद्र मजबूत व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल, कुंडलीतील शुक्र आणि चंद्र ज्या व्यक्तीचा मजबूत असतो त्याच्या आयुष्यात पैशांना कधीच कमी नसते. भरभरून पैसा येतो, लक्ष्मी येते त्या व्यक्तीकडं आणि तिचं जीवन सोन्यासारखं करत असते. म्हणून महिला असतील, पुरुष दादा असतील, लहान मुलांना सुद्धा हा उपाय करायचा आहे. काही नजरबाधा लागलेली असेल तुमच्या प्रगतीला, काही शारीरिक मानसिक त्रास असतील, कुणाची नजर लागल्यावर तुम्हाला कामात अडीअडचणी येत असतील, तर प्रत्येकाने श्रावण पौर्णिमा म्हणजेच राखी पौर्णिमेच्या दिवशी, नारळी पौर्णिमेच्या दिवशी चिमूटभर तुरटीचा खडा आणि थोडंसं खडं मीठ, मी म्हणत नाही की मुठान मुठा मीठ टाका, अगदी चमचाभर टाकलं तुम्ही, लहान चमचाभर खडं मीठ, समुद्री मीठ टाका आणि चिमूटभर तुरटीचा खडा टाकूनच आंघोळ करायची आहे. 1 वर्षावरील मुलाला सुद्धा हा उपाय करायचा आहे. मुलांना कधीच नजरबाधा होणार नाही. वर्षभर तुमच्या भावाचं, लेकराबाळांचं, तुमचं कायम रक्षण होईल, कुणाचीच नजरबाधा तुम्हाला होणार नाही. हा उपाय महिलांनो आवर्जून करा, खूप सुंदर अनुभव येतील. चंद्र तुमचा मजबूत होईल कुंडलीतला आणि तुमचा शुक्र मजबूत होईल. एकदा का शुक्र आणि चंद्र मजबूत झाला त्या व्यक्तीला लक्ष्मी मातेची अखंड कृपा प्राप्त होत असते. मोठी पौर्णिमा आहे राखी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा मोठी पौर्णिमा आहे वर्षातली. हा उपाय आवर्जून करा, आंघोळीचा उपाय अजिबात टाळू नका महिलांनो. आता राखी पौर्णिमेला महिलांनो तुम्ही माहेरी जात असाल किंवा भाऊ तुमच्याकडे येत असेल ओवाळून घ्यायला, राखी बांधून घ्यायला, किंवा तुम्ही भावाच्या घरी जात असाल, माहेरी जात असाल, तर माहेरी जरी आपण गेलो किंवा आपल्या घरी भाऊ आला तरी पण आपल्या भावासाठी आपण छान असं वरण भात भाजी पोळी गोडाचा पदार्थ छान असा स्वयंपाक तर करतच असतो. पण रक्षाबंधनच्या दिवशी महिलांनो या दोन भाज्या तरी आपल्या घरात शिजणार नाही याची नक्की काळजी घ्या. राखी पौर्णिमेच्या दिवशी भावासाठी स्वयंपाक करत असाल, सगळ्यांसाठीच आपण स्वयंपाक करतो, तर वांग्याची भाजी, मेथीची भाजी, चवळी, कारली, लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, मसूरची डाळ किंवा अख्खा मसूर, मांसाहार या गोष्टी आपल्या घरात शिजणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनो, या गोष्टी अजिबात, हे पदार्थ अजिबात शिजवू नका. या भाज्या अजिबात या दिवशी करू नका. वांग्याची भाजी, मेथीची भाजी, चवळी, कारली, लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, मसूरची डाळ किंवा अख्खा मसूर आणि मांसाहार हे पदार्थ आपल्या घरात शिजवू नका. या भाज्या अजिबात करू नका. यामुळे काय होतं, भावा बहिणीत दुरावा निर्माण होतो, कडवटपणा येतो असं शास्त्रात म्हटलेलं आहे. अजिबात या भाज्या करू नका. तुम्हाला या गोष्टी लहान सहान वाटत असेल, ह्या ताई काय पण सांगताय असं नाही, अजिबात या भाज्या करू नका. तुम्ही बाकीच्या भाज्या करू शकता. पनीरचे, दुधाचे पदार्थ तुम्ही या दिवशी करू शकता, खूप शुभ ठरतात. पनीर करू शकता, दुधाचे पदार्थ करू शकता. चणे असतात, मोठे चणे, काबुली चणे वगैरे ते सुद्धा खूप शुभ ठरतात. बटाटे करू शकता किंवा इतर भाज्या तुम्ही बनवू शकतात, पण या भाज्या अजिबात बनवू नका महिलांनो. रक्षाबंधनच्या दिवशी महिलांनो छान अशी कोरी साडी घाला किंवा धुतलेली स्वच्छ साडी घालायची आहे. फाटकं तुटकं वस्त्र नेसून आपल्या भावाला अजिबात ओवाळू नका. भावाने सुद्धा छान असं वस्त्र कपडे घालून आणि मग बहिणीकडून ओवाळून घ्यायचं आहे. फाटलेले वगैरे कपडे असतील अजिबात घालू नका. नवीन कोरे कपडे घातले, भावाने डोक्यावर टोपी घ्यायची आहे. महिलांनी सुद्धा पदर घ्या किंवा ओढणी वगैरे ड्रेस वगैरे घातलेला असेल डोक्यावर ओढणी घ्या. भावाने सुद्धा रुमाल ठेवा डोक्यावर किंवा तुम्ही टोपी वगैरे घालून मग बहिणीकडून ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या जुन्या परंपरा असतात ना, त्या खरंच सोनं असतं. जुनं ते सोनं म्हटलेलंच आहे. आपली परंपरा कधीच विसरू नये. आपले आपले जुने लोक जी परंपरा आपल्याला लावून गेलेले आहेत ना, ती परंपरा कायम आपल्या लेकरा बाळांना सुद्धा कळली पाहिजे. मगच आपली पिढी परंपरेनुसार वागत असते. आपले लेकरं बाळंसुद्धा माती असते. आपली लेकरं बाळं आपण जसं घडवणार तसेच ते वागत असतात. बघूनच पुढची पिढी शिकत असते. म्हणून महिलांनी म्हणजे भावाला जेव्हा ओवाळाल तुम्ही छान अशी कोरी साडी किंवा धुतलेलं वस्त्र नेसून तुम्ही भावाला ओवाळायचं आहे. भावाने सुद्धा डोक्यावर टोपी ठेवा, छान वस्त्र नेसून बहिणीकडं ओवाळून घ्यायचं आहे. औक्षणाच्या ताटात आपली जुनी परंपरेनुसार औक्षणाचं आपण ताट तयार करतो, ओवाळणीचं ताट, तेव्हा तेलाच्याच दिव्याने आपल्या भावाला ओवाळायचं आहे. तुपाच्या दिव्याने आपण देवांना ओवाळतो. आपण आता पहिल्यांदा राखी गणपती बाप्पाला बांधणार आहोत. राखी पौर्णिमेच्या दिवशी पहिली राखी गणपती बाप्पाला, बाळकृष्णाला, आपल्या स्वामींना जेव्हा आपण बांधतो तेव्हा देवांचं औक्षण करताना महिलांनो तुपाच्या दिव्यानेच देवांचं औक्षण करायचं. आणि जेव्हा मनुष्याचं, कुठल्या व्यक्तीचं औक्षण करतो आपण, भाऊ असो किंवा आपण पाडव्याला वगैरे पतिदेवांचं औक्षण करतो तेव्हा मुलांचं औक्षण करतो तेव्हा तेलाच्याच दिव्याने औक्षण करायचं आहे. दुहेरी वातीचा दिवा बनवा, मग तिळाच्या तेलाचा घ्या, मोहरीच्या तेलाचा किंवा तुम्ही जो तेल देवांच्या दिव्यांना वापरता ते तेल घ्यायचं आणि त्याचा दिवा बनवायचा आहे. त्याचबरोबर ताटात तेलाचा दिवा ठेवा, राखी ठेवायची आहे, हळदी कुंकू अक्षता, सोन्याची एखादी अंगठी असेल भावाला ओवाळायला वगैरे किंवा सोन्याची एखादी वस्तू असेल तुमच्याकडं ती सोन्याची वस्तू ठेवायची आहे, गोड प्रसाद घ्यायचा आहे आणि एक वस्तू भावाला ओवाळून राखी बांधल्यानंतर भावाच्या हातात आपल्याला एक वस्तू बहिणींना द्यायची आहे, ती म्हणजे एक नारळ, एक श्रीफळ. ओवाळून झाल्यावर, राखी बांधून झाल्यावर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला एक नारळ लाल पिवळा करदोडा बांधून 5 वेढे त्या नारळाला लाल पिवळ्या करदोड्याचा बांधून द्यायचा आणि तो करदोड्यासकट नारळ दोन्ही हातांनी आपल्या भावाच्या हातांमध्ये द्यायचा आहे. लाल पिवळा कलावा बांधून एक नारळ, एक श्रीफळ आपल्या भावाच्या हातात प्रत्येक बहिणीने राखी पौर्णिमेच्या दिवशी औक्षण केल्यानंतर, राखी बांधल्यानंतर प्रत्येक बहिणीने भावाच्या हातात एक नारळ नक्की द्या, श्रीफळ नक्की द्या. भावाची कायम प्रगती होत राहील. भावाला कुठली मोठी गोष्ट तुम्ही भेट म्हणून नाही दिली महिलांनो तरी देखील चालेल. आता तुम्ही देत असाल तर तुम्ही देऊ शकता, पण त्याआधी भावाच्या हातात एक श्रीफळ नक्की द्यायचं आहे. प्रत्येक बहिणीने एक श्रीफळ लाल पिवळा करदोडा कलावा बांधून नक्की आपल्या भावाच्या हातात द्यायचा आहे. त्याची कायम प्रगती होत राहील, त्याला कशाला कमी राहणार नाही, त्याचं कायम रक्षण होत राहील, लक्ष्मी नारायण त्याचं रक्षण करतील. असा हा श्रीफळ देण्याचा म्हणजे याचा हेतूच असा असतो. प्रत्येक बहीण जेव्हा आपल्या भावाला एक श्रीफळ देते, साक्षात लक्ष्मी नारायणांची त्याच्यावर कृपा राहते. म्हणून प्रत्येक बहिणीने एक श्रीफळ राखी पौर्णिमेच्या दिवशी ओवाळून झाल्यावर, राखी बांधून झाल्यावर नक्की द्या. त्याचबरोबर बहिणीने भावाला ओवाळल्यानंतर औक्षणाचं ताट कुठल्याच भावाने खाली ठेवू नये. त्या ताटात तुम्हाला जेवढं म्हणजे तुम्हाला खिशाला जेवढं परवडेल ना, 100 रुपये, 200 रुपये, 500, 1000, 5000, तुम्हाला जेवढे टाकता येतील पैसे त्यात नक्की पैसे टाकावे. औक्षणाचं ताट कुठल्याही भावाने बहिणीचं ताट खाली ठेवू नये, त्यात ओवाळणी नक्की टाका. मग तुमच्यावर आहे तुम्हाला किती टाकायची, तुम्हाला जेवढी परवडेल तेवढी आपल्या बहिणीला ओवाळणी नक्की द्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक बहिणीला भावाने काहीतरी साडी वगैरे किंवा ड्रेस वगैरे तुम्हाला जे द्यायचं बहिणीला भेटवस्तू ती नक्की द्या. बहिणीला काही भावाला भेटवस्तू द्यायची असेल, कपडे असतील, तुम्हाला जे भावासाठी द्यायचं असेल त्या शुभ मुहूर्तावर नक्की भावाला द्यावं. भावाने सुद्धा बहिणीला नक्की द्यावं. ओवाळणीचं ताट, औक्षणाचं ताट ओवाळणी टाकून नक्कीच पूर्ण करत जा, खाली ठेवत जाऊ नका भावांनो सुद्धा.
यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा काळ आहे का नाही, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला आहे. तर प्रत्येक रक्षाबंधनला राखी पौर्णिमेला भद्रा काळ हा असतोच. तर यावर्षी भद्रा काळ आहे का? तर रक्षाबंधनची पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा प्रारंभ 8 ऑगस्ट 2025 शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. तर भद्रा काळ यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी नसणार आहे. पण भद्रा काळ नाही असं नाही, भद्रा काळ आहे. पण भद्रा काळ कधी सुरू होणार आहे? तर 8 तारखेला, 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून हा भद्रा काळ असणार आहे. ते रात्री 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. भद्रा म्हणजे काय? तर भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे. भद्रेला ब्रह्मदेवांनी श्राप दिलेला आहे की भद्रा जेव्हा पृथ्वीवर भ्रमण करेल तेव्हा जी व्यक्ती या काळात शुभ गोष्टी करेल त्या गोष्टी अशुभ ठरतील. म्हणून आपण हा भद्रा काळ पाळत असतो. रावणाने बघा, रावणाने बहीण शूर्पणखेकडून सुद्धा भद्रा काळात राखी बांधून घेतली आणि त्याचा सर्व नाश झाला होता. आपले कर्म चांगले असावे, बाकी आपलं स्वामी बघतच आहे. पण इतकी परंपरा आहे, परंपरेनुसार आपण भद्रा काळ पाळत असतो. मग आपण पाळला तर काय बरं, चुकीची गोष्ट नाही, आपण भद्रा काळ पाळायचा आहे. पण यावर्षी राखी पौर्णिमेवर भद्रा काळाचं संकट नसणार आहे, कारण भद्रा काळ हा 8 तारखेला दुपारी सुरू होणार आहे आणि रात्री 1 वाजून 52 मिनिटांनी हा भद्रा काळ संपणार आहे आणि राखी पौर्णिमा दुसऱ्या दिवशी 9 तारखेला आपल्याला साजरी करायची आहे. रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ नाही, पण तुम्ही जर राहू काळ मानतात तर या 1 तासाच्या काळात आपल्या भावाला चुकून सुद्धा महिलांनो राखी बांधू नका. राहू काळ हा अशुभ काळ असतो, वर्षातला हा मोठा सण आहे. आपण 1 तास जर पाळला या काळात, या वेळात आपल्या भावाला चुकून सुद्धा राखी बांधू नका. तर 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा राहूचा काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. या काळात, या वेळात चुकून सुद्धा शुभ कार्य करू नये, म्हणजेच आपल्या भावाला राखी अजिबात या काळात, या वेळात बांधू नये. महिलांनो, तुम्ही जर राहूचा काळ पाळतात, मानतात तर हा 1 तासाचा वेळ काळ सोडून द्यायचा आहे. बाकी तुम्ही अगदी पहाटेपासून, अगदी 5 वाजून 32 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत रक्षाबंधन हा सण साजरा करू शकता.
पण उदय तिथीनुसार ही तिथी संपूर्ण दिवसभर असणार आहे. आता भाऊ तुमचा लांब राहतो किंवा तुम्ही त्या दिवशी भावाकडे जात आहे, मग तुम्हाला संध्याकाळ झाली पोहोचायला, 4-5 वाजले, मग 4-5 वाजता तुम्ही राखी बांधू शकतात का? बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला असेल तर तुम्ही हो बांधू शकता. शनिवारी अगदी 5-6 वाजेपर्यंत तुम्ही राखी बांधली, फक्त ऐन अगदी संध्याकाळ करू नका, खूप खूप रात्र करू नका. 5-6 वाजेपर्यंत तुम्ही या दिवशी बांधू शकता राखी. पण वेळ झालेला असेल, तुम्ही बाहेर गावी जात असाल तर म्हणते, तुम्ही जर एकाच गावात आहात तर मग तुम्ही सकाळीच राखी पौर्णिमेचा सण साजरा करायचा आहे. फक्त सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा राहू काळ असणार आहे. हा काळ सर्वांनी पाळायचा आहे. वर्षातला मोठा आपल्या भावाचा, भाऊ बहिणींचा सण आहे. या काळात, या वेळात चुकूनसुद्धा भावाने बहिणीकडून औक्षण करून घेऊ नये आणि बहिणीने भावाला औक्षण करून राखी बांधू नये. हा 1 तासाचा काळ नक्की सर्वांनी पाळायचा आहे. बाकी छान आहे दिवस, संपूर्ण दिवस तुम्ही रक्षाबंधन हा साजरा करू शकतात. आता ज्या व्यक्ती लांब राहतात त्यांच्यासाठी संध्याकाळी राखी बांधली तर म्हणते, बाकी नाही तर आपल्याला 1 वाजून 25 मिनिटांपर्यंतच रक्षाबंधनचा हा सोन्यासारखा सण साजरा करायचा आहे. राखी पौर्णिमेच्या दिवशी महिलांनो जर असं लवकर उठायचं आहे आणि मी जो आंघोळीचा उपाय सांगितलेला आहे, मोठी पौर्णिमा आहे, वर्षातला मोठा सण आणि मोठी रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, मोठी पौर्णिमा आहे, श्रावण पौर्णिमा. महिलांनो तुरटी आणि खडं मीठ टाकून अगदी लहान लेकरांना सुद्धा हा उपाय नक्की करा, सुंदर अनुभव येईल. नंतर घर दार स्वच्छ करून घ्या, उंबरठ्यावर हळदीचं लेपन, जरी आदल्या दिवशी आपण वरद लक्ष्मी व्रत करणार, या दिवशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण जरी उंबरठा पूजन केलेलं असेल तरी पण दुसऱ्या दिवशी उंबरठा पुन्हा पुसून घ्या, हळदीचं लेपन करा किंवा हळदी कुंकू वाहून पूजा तरी नक्की करायची आहे. रक्षाबंधन मोठा सण आहे, आंब्याच्या पानांचं तोरण लावता आलं तुम्हाला दाराला तर नक्की लावा आणि आपल्या देवी देवतांना सुद्धा दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घाला. छान असं तांदळाच्या राशीवर बाप्पाला, आपल्या देवी देवतांना स्थापन करायचं आहे. पहिली राखी आपल्या गणरायाला, गणपती बाप्पाला बांधायची आहे. दुसरी राखी बाळकृष्णांना किंवा तुम्ही स्वामींना बांधू शकता. देवांना मनापासून प्रार्थना करायची आहे, हे देवा तुझ्या या बहिणीचे कायम रक्षण कर, तिच्या संसाराचे, तिच्या लेकराबाळांचे रक्षण कर, तिला आरोग्य मिळू दे, तिच्या लेकराबाळांना आरोग्य मिळू दे, अखंड लक्ष्मी तिच्या घरात नांदू दे, सुख ऐश्वर आरोग्य तिला प्राप्त होऊ दे, दुःखांचा नाश कर, सुख शांती लाभू दे, कायम पाठीशी उभे राहा, असं बोलून प्रार्थना करून देवांना नमस्कार करायचा आहे. स्वामींना राखी बांधत असाल, देवांचा फोटो असेल स्वामींचा तिथं राखी ठेवून द्या, मूर्ती असेल मूर्तीला राखी बांधू शकता.
तुपाच्या दिव्याने देवांचं औक्षण करायचं आहे, गोडाधोडाचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे आणि नंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. पण राहू काळात देवांना सुद्धा औक्षण करू नका आणि देवांजवळ सुद्धा महिलांनो राखी ठेवू नका आणि देवांना सुद्धा राखी बांधू नका. तुम्ही 9च्या आधी, सकाळी 9च्या आधीच पूजा केली असेल तर ठीक आहे, पण 9 ते 10 हा राहूचा काळ असणार आहे रक्षाबंधनच्या दिवशी. या एक तासाच्या काळात आपल्या भावाला पण राखी बांधायची नाही आणि देवांना सुद्धा आपण वर्षातून एकदा देवांना राखी बांधतो. हा विधी तुम्ही 10 वाजेनंतर केला तरीही चालेल, पण हा 1 तासाचा राहू काळ जाऊ द्या आणि मग तुम्ही रक्षाबंधन देवांना सुद्धा राखी बांधायची आहे. तुम्ही जर पहाटे उठून पूजा केली असेल 9च्या आधी ठीक आहे, 9 नंतर 10 वाजेपर्यंत 1 तासात देवांना पण राखी बांधू नका आणि भावाला तर मुळीच नका. रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधताना, मनगटात राखी बांधताना प्रत्येक बहिणीने हा एक मंत्र बोलायचा असतो. महिलांनो, तुम्ही दरवर्षी मंत्र बोलून राखी बांधत असाल तर तुम्ही हा एक मंत्र बोलायचा आहे, किंवा तुम्हाला जर मंत्र वगैरे येत नसेल, मनापासून हृदयापासून तुम्ही भावासाठी देवांजवळ प्रार्थना करत आहात, माझ्या भावाला सुख आरोग्य लाभू दे, त्याची भरभराट होऊ दे, त्याच्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, त्याला भरभरून प्रगती मिळू दे, असं बोलून सुद्धा तुम्ही देवांजवळ नमस्कार करून सुद्धा मनापासून हृदयापासून प्रार्थना करून सुद्धा भावाला राखी बांधू शकता. किंवा तुम्ही राखी पौर्णिमेच्या दिवशी जो मंत्र असतो तो बोलून सुद्धा तुम्ही राखी बांधू शकता. मंत्र सांगते, येन बध्यो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहम बंधयामी रक्षे चल माचल. हा मंत्र बोलून सुद्धा तुम्ही महिलांनो राखी बांधू शकता. बऱ्याच घरांमध्ये पौर्णिमेला सत्यनारायणाची महापूजा केली जाते. बऱ्याच घरांमध्ये रक्षाबंधनच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर 8 तारखेला सत्यनारायणाची पूजा करावी की 9 तारखेला सत्यनारायणाची महापूजा करावी? तर 9 तारखेला 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी सत्यनारायणाची पूजा करायची आहे तुम्ही घरात. मग तुम्ही दुकानात वगैरे पूजा करू शकता. तुम्हाला नवीन म्हणजे व्यवसायाची किंवा दुकानाची सुरुवात करत आहात, तुम्ही उद्घाटन करत असाल, सत्यनारायणाची महापूजा करत असाल किंवा घरात दर पौर्णिमेला किंवा दरवर्षी सत्यनारायणाची महापूजा करत असाल तर 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी या दिवशी आपल्याला घरात सत्यनारायणाची महापूजा करायची आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस ही तिथी मानली जाते, पण पौर्णिमा तिथीत सत्यनारायणाची पूजा करणं खूप शुभ ठरतं. तर दुपारी 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत तुम्ही सत्यनारायणाची महापूजा करू शकता तुम्ही घरात. फक्त सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा राहू काळ जाऊ द्यायचा आहे. बाकी तुम्ही पहाटेपासून अगदी 4 वाजेपासून ते दुपारी 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत आपल्या घरात सत्यनारायणाची महापूजा करू शकता. खूप शुभ ठरणार आहे. तुम्ही राहू काळ मानतात तर हा 1 तास सोडून द्यायचा आहे. या 1 तासात सकाळी 9 ते 10 या 1 तासात देवांना पण राखी बांधू नका, देवांना औक्षण करू नका, भावाला पण औक्षण करू नका, भावाला राखी बांधू नका. सत्यनारायणाची महापूजा करत असाल तर हा एक ताळ टाळून द्यायचा आहे. या काळात चुकूनसुद्धा या शुभ गोष्टी करू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.